शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्यही निरोगी असणे आवश्यक आहे. बदलती जीवनशैली, ताणतणाव यामुळे आपल्या मानसिक आरोग्यावर दुष्परिणाम होतात. कामाच्या अतिव्यापामुळे मेंदूलाही थकवा जाणवू शकतो. मेंदूला पुन्हा फ्रेश करण्यासाठी, मेंदूचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी जाणून घेऊयात काही महत्त्वाच्या गोष्टी. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून जरूर सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दिवसाची सुरुवात पाच दीर्घ श्वास, सूर्यप्रकाश आणि व्यायामाने करा. दररोज व्यायाम केल्याने आपला मेंदू अधिक सक्रिय होतो. व्यायामादरम्यान तयार होणारे इरिसिन हार्मोन मेंदूपर्यंत पोहोचते आणि न्यूरॉन्सचे आरोग्य सुधारते. एकाग्रता वाढवा. एकाग्रता वाढवण्यासाठी तुमच्या सवयीमध्ये बदल करायला हवेत. तुमचे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींपासून शक्य तितक्या लांब राहा. यासाठी सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला वेळेचे नियोजन करता यायला हवे. मेडिटेशन हे मेंदूच्या व्यायामापैकी एक आहे. रोज सकाळी कमीत कमी दहा मिनिटे तरी मेडिटेशन करा. आपल्या मेंदूवरील ताण कमी होतो, मेंदूची कार्यक्षमता वाढते. तसेच मेंदू शांत होतो आणि सारासार विचार करणे सोपे जाते. सक्रिय रहा. एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सक्रिय राहणेही खूप महत्त्वाचे आहे. ब्रेन बूस्टिंग गेम्स खेळा. व्हेरीवेल माइंडनुसार काहीतरी नवीन शिकण्यासोबतच मेंदूला नवनवीन गेम्समध्ये बिझी ठेवावे. मेंदूला सक्रिय ठेवण्यासाठी सुडोकू, बुद्धिबळ, पझल यासारखे गेम्स खेळावेत किंवा एखादी नवीन भाषा शिकू शकता. उत्साही राहा. मेंदूचा वेग वाढवण्यासाठी मानसिक आरोग्य चांगले असणे खूप गरजेचे आहे. हाती घेतलेले काम वेळेत आणि तंतोतंत पूर्ण होण्यासाठी उत्साही राहण्याचा प्रयत्न करा. नेहमी शिकत राहा. शिकण्यासाठी वयाची अट नसते. मेंदूला चालना देण्यासाठी आणि स्मरणशक्ती चांगली राहण्यासाठी कायम नवीन गोष्टी शिकायला हव्यात. काहीतरी नवीन शिकताना तुमचा मेंदू नव्याने कार्यरत होतो आणि त्याचा वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापर झाल्यामुळे त्याची कार्यक्षमता वाढते आणि मेंदू नवीन आव्हाने स्वीकारण्यासाठी तयार होतो. नेहमी वाचन करा. तसेच तुम्हाला आवडणाऱ्या कला आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. स्वतःला वेळ द्या. बऱ्याचदा कामाच्या व्यापात स्वतःकडे दुर्लक्ष होते. दररोजच्या कामातून शरीराप्रमाणेच मेंदूलाही ब्रेक हवा असतो. स्वतःला वेळ दिल्याने बऱ्याच नवीन गोष्टी शिकण्यास मदत मिळते. नेहमी सकारात्मक विचार करा. कोणत्याही कामात यशस्वी होण्यासाठी सर्वप्रथम स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. आजूबाजूच्या परिस्थितीचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होणे स्वाभाविक आहे, पण अशा परिस्थितीतही स्वतःवर प्रेम करा. सकारात्मकतेने आणि मेहनतीने काम केल्यास कार्यक्षमता वाढते. वर्तमान काळात जगावे. भूतकाळात झालेल्या चुकांमुळे नव्या संधी स्वीकारताना न्यूनगंडाची भावना कायम असते. समोरून येणाऱ्या संधींना नव्या जोमाने आणि उत्साहाने स्वीकारा. असे केल्याने आपला आत्मविश्वास वाढतो.
उत्तर शोधा. तुम्हाला सतत प्रश्न पडत असतील तर त्यांना टाळू नका. तुमच्या प्रश्नांची उत्तरे शोधा. मी एखादी गोष्ट का करू शकलो नाही याऐवजी भविष्यात यशस्वी होण्यासाठी मी काय करू शकतो हा प्रश्न स्वतःला विचारा. अनुभव शेअर करा. तुम्ही काय नवं शिकत आहात, तसेच तुमच्या चांगल्या सवयीमुळे तुमच्यात झालेले सकारात्मक बदल लिहून काढा आणि ते वाचा. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला सामोरं जावं लागलेल्या समस्यांविषयी जवळच्या व्यक्तीशी खुलेपणाने बोला. केलेल्या बदलांमुळे स्वतःमध्ये आलेले सकारात्मक बदल इतरांशी शेअर करा. हेतू निश्चित करा. हेतू निश्चित असला की ध्येयापर्यंत पोहोचण्यास अडचण येत नाही. ऐकायला शिका. तज्ज्ञांच्या मते ऐकण्याची सवय तुम्हाला बरेच काही शिकवते. तुमच्या आवडीप्रमाणे गाणी, ऑडिओबुक्स, संगीत ऐका. ऐकल्याने कल्पनाशक्तीला चालना मिळते तसेच मेंदूवरील ताणही कमी होतो. नेहमी वाचन करत राहा. वाचन हा मेंदूचा व्यायामच आहे. दिवसातून काही वेळ वाचण्यासाठी शिल्लक ठेवा. पुस्तके नसतील तर तुम्ही ई बुक्स वाचू शकता. जेवताना टीव्ही, फोन बाजूला ठेवावेत. पूर्ण लक्ष जेवणाकडे द्यावे. आपल्या पोटाचे स्वास्थ्य आपल्या मेंदूच्या स्वास्थ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. सकस आहार घ्या. योग्य आहार शरीरासोबतच मेंदूला देखील पोषण देतो. आहारात अंडी, हिरव्या पालेभाज्या, मासे, अक्रोड यांचा समावेश करावा. जंक फूड आहारातून वर्ज्य करावेत. शरीरात फेरिटिनची पातळी तपासा. फेरिटिन हा मज्जातंतू आणि मेंदूसाठी इम्पॉर्टंट घटक आहे. फेरिटिन आपल्या रक्तातील एक प्रोटीन घटक आहे जे लोह साठवते. फेरिटिनची पातळी वाढवण्यासाठी काजू, बदाम, डाळी, पालेभाज्या आणि लोहयुक्त पदार्थ आणि व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले पदार्थ सेवन करावेत. साखरेचे प्रमाण कमी करा. अनेक रूपात आपण साखरेचे सेवन करतो, जसे की फळे, चॉकलेट, पांढरी साखर, बिस्किट, केक, मिठाई, कॉर्नफ्लेक्स, पॅक केलेले इतर कंझ्युमर उत्पादने. नेहमी पॅकेटच्या मागील बाजूस दिलेली इन्ग्रेडियंट्स सूची वाचा आणि ठरवा की ते फूड प्रोडक्ट चांगल्या साहित्यापासून बनवले आहे की नाही. सकाळी उठण्याची, झोपण्याची, जेवण्याची वेळ ठरवून त्याचे पालन करा. त्यामुळे आपल्या मेंदूला या सर्व क्रियांसाठी आधीच शरीराला तयार करता येते. त्यामुळे मेंदूला रोज वेगवेगळ्या वेळेशी जुळवून घ्यायला अधिक कष्ट करावे लागत नाहीत आणि आपल्या सर्व जैविक प्रक्रिया सुरळीत चालतात. डोके शांत राहण्यासाठी झाडांसोबत वेळ घालवावा. दररोज नाही तर आठवड्यातून एकदा तरी निसर्गाच्या सानिध्यात राहावे, त्यामुळे मन फ्रेश होते. सतत येणाऱ्या विचारांना व्यवस्थापित करा. जेव्हा तुम्ही दुःखी, रागावलेले किंवा चिंताग्रस्त असाल तेव्हा तुमचे विचार एका पानावर लिहा आणि मग ते वाचा. वाचल्यानंतर तुम्ही लिहिलेल्या गोष्टी सत्य आहे की नाही ते स्वतःला विचाराव्यात. बहुतेक वेळा आपल्या लक्षात येते की आपले विचार फक्त विचार आहेत, त्यात काही सत्यता नाही आहे. आणि एकदा तुमच्या विचारांचा पॅटर्न तुम्हाला लक्षात आला की तुम्ही तुमच्या सतत येणाऱ्या विचारांना योग्य प्रकारे प्रतिसाद देऊ शकता.
मेंदूला कोणतीही इजा म्हणजेच अपघात, मार इत्यादी होण्यापासून वाचवा. झोपेच्या आधी इलेक्ट्रॉनिक उपकरणे टाळा. झोपण्याच्या अर्धा तास एक तास फोन बंद करून स्वतःपासून लांब ठेवा आणि सकाळी उठल्याबरोबर लगेच फोनचा वापर करू नका. पुरेशी आणि चांगली झोप घ्या, त्यामुळेही मेंदू फ्रेश राहतो. झोपेच्या खोलीत अंधार करून झोपावे. झोपेच्या आधी कॉफी, चहा पिणे टाळावे. लोकांमध्ये मिसळा. जे लोक सभोवतालच्या लोकांमध्ये मिसळतात, मोकळेपणाने जगतात त्यांना डिमेन्शिया आणि अल्झायमर म्हणजेच स्मृतिनाश होण्याचा धोका कमी असतो. यामुळे मेंदूच्या अनेक भागांना गुंतवून ठेवले जाते. यामुळे मेंदू सक्रिय राहतो.